जा लवकर जा बाळा, जा की बस.
मम्मी खायला दिला मी तुला खायला.
ए जे जे तू दुकानात बस जा, जा जा उठ बस. जाओ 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 बसा.
चप्पल नाही मला घालायला.
पप्पा का बाबा
आ
मीच बसत होती ती मला एक टाइम स्वयंपाक परवडत होता.
काय?
आपल्या सकाळचं केलं संध्याकाळी दुकानात होते निवांत. माझ्या एक हाती पडल्यानं बरं होतं.
ए जा दे दे दुकान जा भैया बस जा, जा. ए भैया
ना नाही का कोण आहे?
जा बस जा, जा. अरे बुवा बाजारात गेला असेल ते पोरासनी चालत घेऊन गेलो होता काय?
चला पण पप्पा माझ्याकडे बुक आहे. पप्पा एक पेजीत बुक आहे माझ्याकडे, दाखवू का
ना ना
अं?
कोणता माणूस आहे?
नाही बोवाच होते की बोवाच होत. जे जे जरा गॅस बारीक कर.
मामा बुक दाखवू हो का?
ट्रिंकल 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 जेवला का?
आधी नाही द्या ते आमच्या शाळेतलं आहे.
हे कुठलं कसं गाणं म्हणतात?
क्लिंग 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 तुम्हाला हो का? टिंग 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 जेवला होता हो का पप्पा?
हम्म.
ऐ म्हणा म्हणा ती त्याच्या म्हणा.
अहो ते नव्हता का ते
हम्म.
लाल भात हो खायचं होता मला किती दिवस झाले.
लाल भात.
राहू द्या.
क ख ग घ ट
अरे अगं हे व्हिडिओ चालू आहे माझं.
कधी काय म्हणलं तर आज आवरात आणत नाही.
ट ठ
ए लाल भात खावा. अगं तू बस की तिकडं.
ब
अभ्यास काय सांगितलाय?
आता हाय
ए भैया तू दुकानात बस जा, जा.
फ फ ब म फ म य
घे पुस्तक ते चल चल
जा दुकानात बस बाळा, अभ्यास करत जा.
चला
ध व
खरंच बस जाऊ जाऊ जाऊ.
ते करते चला.
श अगं प फ श
जिजे माल साडेतीन हजाराचा भरलाय, पैशातला पैसा काढून का नाही वाटलं तर माल वाढीव. एक तर गिराईक माघार जातंय म्हणून मी माल भरून दिलाय.
ल ल
दे ना त्यो. घरात नुसतं आणून खाऊन का नाही काय उपयोग नाही.
तंबाखू नाही आज.
क प क प
मला तंबाखू नाही दुकानात काय करू? तंबाखू आणायची होती पट्ट्या घेतल्या.
क न क ट ख न ख न क ख क आणि ख ख ल ख ल ग श ग श क ट
आणा येईल उद्याच्याला.
नाचा.
ट
मी गाडी घेतली, मला सांगा पैसे कोणी भरलं?
हा
म्या भरलं.
नाही म्या बायानं बनलं.
गाडी म्या घेतली. तुमचा काय संबंध गाडी माझ्या बसायचा?
आमची माझ्या बाबाची गाडी आहे. आमची गाडी.
तुझा बा कोण आहे?
माझा भाव
बाई आता झोप लागते, चला अभ्यास करा, चला टीव्ही बंद करा.
माझा भाऊ आहे. आणि मला भावशे
अरे ती दाखवायची पैसे देऊन
भावशे
ए डोकं पडलेस का काय?
काय
काय पण म्हणतेस मी ग, मामा भाऊजी. काय या पोरगीला काय सांगितलंय का नाही काय?
क ख
अहो ते सुका मामाला पण काय पण म्हणते.
क
माणसानं नीट म्हणावं काय तर, चाचा मामा काका नाना.
च व च व च ल च ल मला मला लावले ब ब ट ब ट ब ट ब ट च ट प
बिसलरी बॉक्स आणि ते आणला तर बरं होईल. मी आता करते अहो पैसे एकदा पन्नास रुपयाचे पाहू.
वाच वाच वाच, मला ते वाचल्याशिवाय.
मी आईकडं येणार पैसे मला भरायला.
सर काय म्हणलं ऐकलं ना? अभ्यास उद्या सकाळचा आता करायचा असतो आणि मग खेळावं माणसानं.
ए ते बघा बरं का.
ड ढ ग ढ ग ट ट त व प ड न थ थ ग श अ म ल अ म ल अ म ल क श व त क श त ब क ख ख न प त व न क श न थ थ फ थ प.
तू आगाऊपणा केलास आणि आज तुझी माझी गट्टा आहे म्हणून मी तुझ्या संग बोलत नाही. तू लय आगाऊपणा केलास, तू हट्टी झालायस. जसं बुद्धी वाढल तसं उंची वाढल.
होय
आ आ?
माझ्या ऑनलाईन वर किती पैसे आहेत?
नाही काय रुपये नाही, रुपये दहा रुपये काल पोरा नुसतं मानलेलं, दुसरं काय नाही तुझं ऑनलाईनला.
चेक तर करा की बघा.
नाही काय नाही, मी ते खर्च केलं की दहा रुपये ऑनलाईन. तुझ्याकडं कुठलं ग दहा रुपयाचं ऑनलाईन म्हणजे काय?
अहो मी चाळीस ईमेल लिखलाय.
कुठलं ऑनलाईन नाही तुझ्याकडं.
बघा तर ना, तेव्हा आता पस्तीस रुपये मारले.
ए नाही रुप आता मारलं इसवी आत.
आणि पहिले मग पैसे
नाही नाही, पहिलं कुठलं तेव्हा तुला पैसे मी दिल्यात.
किती सत्तर रुपये दिले त्या दिवशी.
हा मग ते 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 त्या- त्याच्यावर काय त्या शंभर रुपये मारलं तुम्ही.
काय तुम्हाला सांगायचं नाव सांगायचं नाही आता.
काय नाही काय नाही,
अरे ते आपलं आमचं आमचं केलेलं चांगलं परवडतं.
जावा जावा, तुमचे तुमच्या बँकेतच खातं काढत बसा.
सरकार ए बाटली फुटायची ठेव.
काय नाही, आमच्या आम्ही करून खातो आणि पाणी काय गरज नाही का आम्हाला का चपाती येणार देवी करायला, ते कराय ना का कालवून कराय ना. आमचं पोट आहे म्हटलं ना आम्हाला करून खायला येतं. ऐक नाही र रॉकी, ऐक नाही ग तर कुछ तुम्ही आई तर खावा र हसून.
तुम्ही पण.
काय रॉकी, तू पण आई तर खा, बसून खा बसून. हा बस, पाया पाय पसर पसर अजून. नालाय का सकाळी एवढं दमवलंयस लय अगं तिनं तर दमवलं मला, पळवत नेलं अगं.
उठो
सकाळी त्याच्या गळ्यातनं साखळी सोडली दोरी, ती लागलं मला पळवायला. त्याला शी आले का काय म्हणून नेलं तिकडं. ती पाक तिकडं तो पलीकडं क- त्या ज्योतिबाच्या देवळापर्यंत गेले पळत.
उठो.
अगं रॉकी ग आपला. हा
पप्पा, आता तुम्हाला एक शब्द ऐकायचे. हा बघ, आता मी इथे एक लेश गोडला. थांबा, दाखवते दाखव.
होय दादा, मला चपाती करायला ते.
होय, आम्हाला तोडून द्या ना.
अरे वा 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 वा, प्रवीण यादव दादा, आपल्याला चपाती येत नाही असं होईल का? आपण घरात स्वयंपाक कधी केला नाही का? तुला माहित आहे
आम्हाला पण येतं स्वयंपाक.
दाद्या, तो पण केलेला आहे स्वयंपाक.
हा,
आणि आपण स्वयंपाक केलेला चवीनं खात्यात
माझ्या हातातला कसला असतोय बाबांनो.
आपल्या बायका अशा आहेत. आणि त्याच्यात ही पोरं ही तर वाटण्याच गारत खात्यात.
आम्ही आम्ही सोडलं बिस्किट खातो.
हो का, ही एक तसलीच आहे.
आम्ही सोडलं बिस्किट खातो, आम्हाला काय नाही होत.
तुम्ही तिकडं काय पण खावा, नाही नाही, श्रावण आहे. तू खाती?
मग तुम्ही
मी कुत्र्यासाठी आणतो मटण, फक्त पाव किलो मी कुत्र्यासाठी आणतो. आमच्यात एक महिना कंप्लीट मित्रांनो, खरं म्हटलं तर श्रावण आमच्यात असते, त्यामुळं आम्ही कोणच घरात खात नाही, माझी मुलं सुद्धा खात नाहीत. अं, काय लिहिलंय?
मी आम्ही खातो बाई.
मग खाणार कधी?
आम्ही खातो बाई.
खायचं दादा, खायचं.
आम्ही खातो या.
आता बनवायचं, नऊला खायचं. आता काय पोटाव बांधायचं हवी आपल्याला, तवा निवांत खायचं. आता जास्त खाल्लं की मग पोट बिघडतंय, बिघडतंय पोट. ब भैया, गॅस बारीक केलाय का बघ बाळ.
पप्पा खरं की पप्पा भैया काय म्हणतोय, माझा दाखला आल्यावर शाळेत यायचं, नाही तर नाही यायचं आमच्या शाळेत, भैया म्हणतोय.
कोण हिरो भैया? रॉकी, टाइम टेबल काय आहे की नाही तुला चालायचा?
आमची
सर्ग जरा दिदे पिले, तुला टाइम टेबल आहे की नाही मला सांग बरं.
भैया आमच्या बी शाळेत नाही तर तुमच्या शाळेत भैया.
तू उठलं की सुटलं सारखं पोटाव तुझ्या बांधू दे का? ती पाटीत मित्रांनो का तिथं पाटीत ठेवल्या तो का त्या दोन्ही ह्याच्यामध्ये आहे बघा. कुठं माझा हात पण दिसत नव्हता हो का? त्या त्या टेबल पशी आहे बघा पाटी, दोन पाटी, एकात पाणी ठेवलं, एकात भाकरी चपाती चुरून ठेवल्या, तरी सारखं त्याला पाहिजेच. आणि आता त्याच्यात चिकनचा वास वास लागलाय ना, त्याच्यामुळं ती लागले घुरायला. आणि आता त्याचं टायमिंग नसताना लागले बोंबलायला. तू बोंबलतीस का?
नाही.
बोंबल की.
नाही बाबा.
हो का? हाय का? चांगलं सांगतोय. हा, काय लिहिलंय नाव काय? हो दादा, माझ्या चॅनलचं नाव जे आहे तीच माझं नाव आहे, विट्याचा विन्या. मला इकडं प्रेमानं विनायक म्हणून हाक मारत्यात, विन्या म्हणून हाक मारत्यात, विनोद म्हणून मायानं प्रेमानं हाक मारत्यात. तशी नावं माझी भरपूर आहे. भरपूर म्हणजे जास्त नाही, वी वरनच आहे. विनोद, विनायक, पुन्हा कोण कोण प्रेमानं मायानं म्हणतंय मला आपलं विन्या म्हणून. आयला ही इंग्लिश आता का वाचायचं? जय जय मल्हार, जय Balumama. Thank you दादा, खरंच मनापासनं तुम्हाला thank you. मस्त क म्हणजे इंग्लिश मला जास्त वाचायला येत नाही, तरी पण तुम्हाला तुमचं ती कमेंट केलेली वाचली म्या. जय मल्हार, जय बाळुमामा हे केलं, खरंच मनापासनं भारी वाटलं. असं बाळूमामाला, बाळूमामावर खंडेरायावर प्रेम करणार कोण ना कोण असं अशी कमेंट आली की बरं वाटतंय. विटा, विटा गाव काय? हो दादा, विटा विटा.
तू का हसायला लागले? तुला काय झालं भैया? तू अभ्यास कर बर का बाळा.
हो, मला ते चित्र काढायला लावलंय भांड्याचं.
भैया आणखी इकडं.
दिवा.
मार मग शिकायचं सोपं आहे चित्र.
भैया आणि इकडं मी काढतो.
हं?
ए, तुला काय मोठं येतंय चित्र केलं तर जा दप्तरात माझा आम्हाला.
बर ए बाळा, ते शिजला असेल, उकळे झाले, ते गॅस बंद कर आणि ते पाटी त्याला चोरून चोरून त्याला घाल.
जा की. दिले.
म्हणजे नऊ वाजेपर्यंत आपण जेवायच्या आधी त्याला सी करून आणलेलं बरं.
पप्पा मी भैयाच्या
मित्रांनो, कुत्र्याची लय खरं म्हटलं तर मनापासून आम्ही काळजी घेतोय.
पप्पा
माझ्या मित्रानं कुत्रं दिलं जर्मनी शेपूट. त्याचं नाव का असं टाकलंय मित्रांनो, मला पण काय कळणार. जर्मनी शेपूट, त्याला काय जर्मनची शिफ्टी आहे का काय म्हणून याचं नाव ठेवलंय. पुन्हा ते काय त्या कुत्र्याचं ते काय ग आपल्याकडं होतं ते कुत्रं, ती
तिजी
पंधरा भाकरी एका टायमाला खात होतं, पाठीभर भात. काय रे ते कुत्र्याचं नाव?
काय?
आपल्याकडं ते प कुत्रं नव्हतं का? नाही नाही मेलं नाही, ती ती गेलं की पळून नवर.
हा, शरी शरी. हा.
अरे गोपजा होतं की लॅब कुठला टा कसला, हा
हा, ते लॅब लॅब. राजा राजा.
राजा आपण म्हणतो त्याला. मित्रांनो, ती तर कुत्रं R R R R R R R same वाघावानीच कुत्रं.
दिल्या.
आणि खरंच एवढं गरीब कुत्रं लॅब त्यो सुटून आलं होतं वरनं, कुणाचं होतं का माहीत.
काय एक तर
मस्त त्या कुत्र्या आम्ही बांधला नाही, फक्त भाकरी वगैरे चारत होतो आणि दारातच बसायचं. जेला त्याला येईल त्याला इचरायचं, बाबा तुमचं कुत्रं असलं तर न्या जावं, कारण का आम्हीच भेट होतो त्या कुत्र्याला. मुळात कुत्रं तसं होतं, मोठं लाट कुत्रं होतं, बारकं पण नाही. आता ही बारकं पिल्लं हो का, हे बारकं पिल्लं आणलंय आपल्या, जसं आपण शिकवलं तसं शिकतंय. उठ म्हणले की उठणार, बस म्हणले की बसणार, जा म्हणले की जाणार, ये म्हणले की येणार मागं. असं म्हणजे आपल्या शिकवण, मी आमच्या घरात तसली शिकवण असते. मग मला ती तांब्या भरून पाणी आणून दे, मग मला गलास भरून आणून दे, असलं शिक्षण नसते. तर कुत्र्याच्या उष्ट आपण प्यायचं ते माणूस नव्हतं. कारण का कुत्र्याला जी शिकवणी आपल्याला पाहिजे. एखाद्याला जर कुत्रं चावायचं म्हणलं तर चावून द्यायचं नाही, तसलं वळण नाही ते कुत्र्याला लावायचं. आपल्या घरात बारकी पोरं येतात, बा कुठलं पण दुकान असल्यामुळं बाहेरच्या आजूबाजूची माणसं येतात, त्याच्यामुळं आपल्याला कुत्रं तसलं नको आहे. मला कुत्रं माझ्या शिक्षणाचं माझ्या वळणाचंच पाहिजे. माझे मुलं भरपूर तिथं बाळा ते गार कर सगळं, त्याला सगळं चिकन टाकलं
दोन चार पाच सहा तुकडा आहेत.
त्याच्यात ठेवलंय का सकाळपारी त्याला?
होय.
हा म्हणजे बरं नाही तर.
माघारी.
अरे काय की तुझं काय ज्ञान गेलंय का काय बाई? यार एकदम भाऊ एकदम कोण चालवल का त्याला अर्धा किलो?
एवढं का आम्ही जिंकलेलो, आम्हाला उठला येत नव्हतं.
काय
पाटी.
या हा
आलं.
अहो काय.
हे जेवणासाठी फुटतंय ते
हा ते बघाय की त्याला वास लागलाय हो का, कस करते हो का, हो का, हो का, हो का, हो का.
ए गरम असेल ए भैया,
ए गरम असेल बा, गरम गरम दात पडतेल तेच बर का.
वाजल त्याला
ते गार कर वाटलं तर गार कर फॅनला.
गरम होऊन जातंय का बघ.
फॅन फॅन जरा वाढव की काय या फॅनचं नरड आवळ्या वाणी झालंय का माहित. वाढव जरा.
वाढवला एक वर केला
हो का, कस करते हो का. ए भैया गरम आहे का?
नाही कार केलं.
टाकतंय की पोळायला लागले. हलवायचं नाही फार जरा खालीवर करायचं.
अहो त्याच्यासाठी चिकन आणलं, आमच्यात कोण खात नाही.
मग खाताय का?
नाही बाबा त्याच्यासाठी आणलं म्या.
खाताय का?
होय. अहो का तीन दिवस झालं कुत्रं भाकरी ही टाकतोय, क्वारभरच खातंय.
असं एवढं एवढं आणायचं ग.
नाही तेवढंच मी आता बड्याला सांगून पण आलो, म्हणलो बघ म्हणलं काय आमच्या श्रावण एक महिनाभर आहे, नाहीतर तसं काय तुला माहित आहे. त्याला मी फोन केला की मला देतं ती.
त्याला फोन राहिला.
मग तो म्हणला की अरे तू आला का नाही? मी म्हटलं अरे कशाच श्रावण आहे आणि कशाच येऊ म्हणलो नाही आला, म्हणून नाही आलो. म्हणलं कुत्र्यासाठी म्हणलं आपला आठवड्यातनं एक टाइम देत जा त्याला. काय एक दिसाड दोन दिसाड अंडे असतात, एक अंड टाकलं ना भाकरीत कुच करून मग खाताय बघा.
त्याला नाही का
हो का फोडायला लागलं.
हा वाटलं पाहिजे त्याला. सगळं त्यावला ते जेवलीच आहे.
आव ते जेवचीच आहे ती.
पप्पा
मित्रांनो का एक मिनिट पण झालं नाही त्यानं बुकनाच पडला हो का.
आता काय काढले?
पप्पा.
नाही म्या काय फोन आला का नाही?
चतुर्भुजी वैद्य चौथी
दिदे दिदे
बघू दप्तर.
बघ बरं त्या. ए सर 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 पाठ घे ना सर. तुझं तू दुसरीला आहेस, ती सातवीला पोरगा आहे. कळतं का तुला? तुझ्यात आणि त्याच्यात फरक कळतो ना तुला?
हो काही वय नाही म्हणते हो का लय पोरगी
हा, असलं असलं कशाला करतेस तू?
मला ते उकल काढा. आपण नऊ वाजून काढला का नाही तरी ते सारखा उकल काढला.
हा,
झाले पाठी मोकळी, पाठी मोकळी झाली.
बुकणा पाडला दे ना.
तेवढाच केलं मी मग थोडस परत आहे का?
नाही ना, हाय की सा लय चारून काय करतासा?
अहो पाणी करायचं व पाण्यात चपात्या चुरून चारल्या तर खाता येईल जरा. तांदळी घालून
होय, उपास धरायचा उद्या.
पाणीच केलं होतं.
का? कुठलं
अहो ते नागपंचमी आहे ना.
हा, उद्या भावाचा उपास आहे.
अगे काय किती आत ह्याच्यात दिसतंय आणि काय तो हे करायला लागले खाजवायला.
उद्या.
काय तुम्ही तर का बी काय बी करता असता.
फिरवायला गेल्यावर दिसतंय पाठ घे ना तुला, एवढं पण कळणार व्हिडिओ ही आहे ना.
तुम्ही झोपत असला गेले.
हे गप्प गे.
कपर ए तू उठ ग बया, अभ्यास झाला पाहिजे बरं का.
अभ्यास काय सांगितला भैया?
मला चित्र काढले सांगितले की चित्र काढत
कुठली?
तो दिदे त्यानं मोकळी पाठी केली.
बसते नारळ, बेरळ, केरळ.
तुला काय सांगितलं चित्र?
मला ती कैस, बैल, नाग, नागपंचमी ती.
नागपंचमीचा नाग नाग सांगितलं असेल काढायला.
हा, तेच की.
मग सोपंच आहे की.
मग सगळ्यात साफ सोपा. दिदीला काय सांगितलंय काढायला?
उगतो ना काय, उगतो ना.